स्वप्नात आली आई, काहीच न बोलता गेली माझ्या
राजपुरोहितजींना सांगा आम्ही आठवण केलीये.
पण महाराज, राजपुरोहितजी तर तीर्थयात्रेला गेले आहेत.
अरे हो, ते तर तिरुपती गेले. मी तर हे विसरून गेलो. ठीक आहे, असं कर, राजगुरुजींना बोलावून घे.
हो महाराज, मी आत्ताच कोणाला पाठवतो.
माताश्री स्वप्नात काय सांगू इच्छित होती काही समजत नाही आहे. असं वाटत होतं जसं जसं खूप दुःख आहे, जसं काही इच्छा होती त्यांची.
स्वप्नात आली आई, काहीच न बोलता गेली, माझ्या डोळ्यात पाणी घेऊन हळूच शांतपणे ओसरली. का तुटला तिचा हात, का न सांगितली ती.
महाराजांचा विजय असो.
या, बसा राजगुरुजी.
महाराज, तुम्ही सकाळी सकाळी बोलवलात, काय काही विशेष गोष्ट आहे का?
हो, एक समस्या आहे. झालं हे की रात्री स्वप्नात आमच्या माताश्री आल्या होत्या.
अच्छा, काय म्हणाल्या त्या?
ते तर आम्ही ऐकू नाही शकलो, पण त्यांच्या चेहऱ्याने असं वाटत होतं जसं जसं त्यांना काही हवं होतं आणि त्या खूप खूप दुःखी वाटत होत्या.
प्रश्न तर कठीण दिसतोय महाराज. बहुतेक तुम्हाला आठवत नाही की येणाऱ्या बुधवारी मातोश्रींचं श्राद्ध आहे.
हो, अरे हो, स्वप्नाला घेऊन आम्ही असं मग्न झालो की त्याकडे आमचं लक्षच नाही गेलं.
महाराज, आता मला तर लक्षात नाहीये की राजमातेला काय हवंय. मातोश्रींच्या मृत्यूच्या आधी जर त्यांची कोणती शेवटची इच्छा राहून गेली असेल ती तुम्हाला लक्षात नाही?
राजगुरुजी, तसं तर काही लक्षात नाही येत आहे. हो, मृत्यूच्या काही दिवस आधी त्यांनी आंबे खायची इच्छा व्यक्त केली होती.
अच्छा.
आणि तसं पण आंबे त्यांना खूप आवडत होते, पण आम्ही त्यांची इच्छा पूर्ण नाही करू शकलो, कारण तो हिवाळा होता आणि आंबे तेव्हा नव्हते.
हो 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 महाराज, हे तर खूपच वाईट झालं. राजमाता ह्या जगातून शेवटची इच्छा पूर्ण न होताच चालल्या गेल्या. त्यांची इच्छा पूर्ण झालीच नाही. अरे महाराज, आता सगळं कळायला लागलंय, सगळं एकदम स्पष्ट दिसायला लागलंय. हे तुमच्या मातोश्री श्राद्धापूर्वी आपली शेवटची इच्छा पूर्ण करू इच्छिते. आणि एक गोष्ट अजून सांगू महाराज. महाराज, जर एखादा माणूस या जगातून आपली कुठली मनातली इच्छा पूर्ण केल्या व्यतिरिक्त जातो, तेव्हा त्याच्या आत्म्याला शांतता नाही मिळत महाराज.
हो, मी पण हेच ऐकलंय. तर राजगुरुजी, याचा उपाय सांगा, काय करायला हवं? आता तर श्राद्धला 4 दिवस उरले आहेत.
महाराज, मी आत्ताच जाऊन सगळ्या हुशार आणि म्हाताऱ्या पुरोहितांची एक सभा बोलवतो आणि सगळ्यांकडनं विचारपूस करून तुमच्या समोर उभा राहतो. महाराज, आता परवानगी द्या.
माताश्री, आम्ही तुमची शेवटची इच्छा पूर्ण करण्यात कुठलीही कसर नाही सोडणार.
मित्रांनो, मी तुम्हाला सगळी परिस्थिती सांगितलेली आहे. आता तुम्हाला स्वतःच्या विचाराप्रमाणे सांगायचं आहे.
बघा राजगुरुजी, स्वप्नाचा काही अर्थ काढणे कठीण आहे. हा, फक्त श्राद्ध हे चांगलं झालं पाहिजे. राज्याच्या गरिबांना कपडे वगैरे दान दिले पाहिजे. माझ्या मताप्रमाणे एवढेच ठीक आहे.
आम्हाला तुमचे हे मत नाही पटले. हे उत्तर देऊन पहिले तर आम्ही महाराजांच्या नजरेत आमची पात्रता कमी करू. महाराज विचार करतील, 20 ब्राह्मण एक स्वप्नाचा अर्थ नाही सांगू शकले.
दुसरं हे की महाराज तरी पण चिंतितच राहतील.
महाराजांना असा उपाय सांगूया ज्याने आमच्या विद्वत्तेचा धाकही होईल आणि महाराज खुशही होईल आणि आम्हालाही फायदा होऊन जाईल.
<laughs> हा, हे बरोबर आहे. महाराज सध्या आपल्या मातोश्रींना घेऊन खूप भावूक आहे.
आम्ही ब्राह्मण काय हे नाही जाणत की एक व्यक्ती आपल्या जिवंत नातेवाईकाच्या जागेवर मेलेल्या नातेवाईकाची इच्छा पूर्ण करून जास्त आनंदी होतो.
तर मग महाराजांना असं काहीतरी उपाय सांगितला जावा ज्याने महाराजही खुश होतील आणि आपलाही फायदा होईल. <laughs>
काही अशीच युक्ती केली पाहिजे.
अच्छा, जसं तुम्हाला वाटतं तसंच होईल, पण आधी कुठल्या तरी विषयावर विचार करावा लागेल.
त्यात काय कठीण आहे, आताच विचार करूया.
आहा, आत्ताच विचार करून घेऊ.
राजगुरुजी, एक गोष्ट लक्षात ठेवाल
काय?
की आम्हा 11च्या 11 ब्राह्मणांना एकसारखी दक्षिणा मिळायला हवी.
हो हो, लक्षात ठेवेन मी.
सुख दुःखातही मिळवतात कमाई भारी, जिवंतांनाही घेतात गुपिताने धन. मृतांच्याही नावावर चालू असतो व्यवहार, जणू मनोहरण अंधश्रद्धेच्या जाल भिंबवून जनतेला करतात पूर्ण बधीर. मृतांच्या नावाने फसवतात, धर्माच्या नावावर माजवतात ररीर. खात सोडतात फायद्याची वाट, स्वार्थीपणा हाच त्याच्या घणाघात. खात सोडतात फायद्याची वाट, स्वार्थीपणा हाच त्याच्या घणाघात.
राजगुरुजी आतापर्यंत नाही आले. आह,
महाराजांचा विजय असो.
या राजगुरुजी, बसा. काय विचार केला तुम्ही?
महाराज, खूप विचार केल्यानंतर आम्ही या निर्णयावर आलो आहोत की तुम्ही 11 ब्राह्मणांना राजमातेच्या श्राद्धाच्या दिवशी जेवणाचं निमंत्रण द्या.
आणि प्रत्येक ब्राह्मणाला एक एक सोन्याचा आंबा द्या.
सोन्याचा आंबा?
महाराज, अहो शास्त्रात हेच म्हटलंय की खरी वस्तू किंवा व्यक्ती नसताना फक्त सोन्याने बनवलेली त्याची मूर्ती किंवा प्रतिकृती मृतकाच्या आत्म्यास मंजूर असते. आता ही गोष्ट तर तुम्हालाही माहीतच आहे ना?
राजगुरुजी माहिती आहे.
आणि महाराज, ब्राह्मणाचार्य तसेच त्यांचे काही साथीदार बाहेर उभे आहेत. जर परवानगी असेल तर त्यांनाही.
हो हो, नक्कीच नक्कीच. शिपाई.
आज्ञा महाराज.
बाहेर उभे असलेले ब्राह्मणाचार्य आणि त्यांच्या सोबतींना आत घेऊन ये.
जी आज्ञा महाराज.
सांग काय झालं?
तेनालीराम पण आलेले आहेत.
हो हो, त्यांना पण घेऊन ये. चांगली गोष्ट आहे, ते पण आले.
जशी आपली आज्ञा महाराज.
आता आम्ही त्यांचा पण सल्ला घेऊ.
काय महाराज, तेनालीरामचा सल्ला आणि तेही या विषयावर?
हो हो, का नाही, ते पण राज दरबारचे सदस्य आहेत.
पण महाराज, या विषयावर तेनालीराम काय सांगणार? तो काय वैदिक ब्राह्मण थोडी आहे, तो तर एक साधा रिकामचोट ब्राह्मण आहे.
काही असो, पण तो एक बुद्धिमान व्यक्ती नक्की आहे.
महाराज, जसं तुम्हाला योग्य वाटेल.
महाराजांचा विजय असो.
ये तेनाली ये, कसं येणं झालं?
या शहाण्यालाही इथे यायची हीच वेळ मिळाली.
महाराज, मी इथूनच जात होतो. मी विचार केला की तुम्ही बागेत असाल, तुमचं दर्शन करून जाऊ.
<laughs> चला, चांगलं झालं की तू आलास. मी राजगुरुजींना यासाठी बोलवलं ही काल रात्री आमच्या स्वप्नात आमच्या माताश्री आलेल्या.
तर महाराज काही म्हटलं त्यांनी?
तोच तर प्रश्न आहे ना तेनालीराम, ही त्या काहीच नाही बोलल्या. बस दुःखी चेहरा घेऊन काही बोलायचा प्रयत्न करत होत्या, पण काही बोलू नाही शकल्या.
महाराज, आई नेहमी मुलांना चांगलं काम करण्याचाच सल्ला देत असते. महाराज, तुम्ही असं करा की तुमच्या मातोश्रींच्या नावावर एखादं इस्पितळच उघडा.
राजगुरुजींचं म्हणणं आहे, कारण माताश्रींचं श्राद्ध पण जवळ आलं आहे आणि आमच्या माताजींना आंबे खूप आवडायचे, त्यामुळे आम्ही 11 ब्राह्मणांना एक एक सोन्याचा आंबा देऊ. त्यांच्या आवडीच्या गोष्टींना दान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि सोबतच श्राद्ध पण पूर्ण होईल.
हे खरं आहे महाराज, आपल्या पुराणात याबद्दल खूप उदाहरण आहेत.
तर ठीक आहे ना महाराज, जर आंब्याचा काळ नाहीच आहे तर त्या आंब्याच्या किमती इतके पैसे पण तर दिले जाऊ शकतात ना दानात.
महाराज, माफी असावी, पण महाराज, पैसे दान करण्यात आणि ती वस्तू देण्यात खूप अंतर आहे. आणि म्हणूनच मी म्हणतो की आंबे तर सोन्याचेच असले पाहिजे.
<laughs> क्षमा असावी महाराज, पण चांदी पण तर तितकीच मौल्यवान आहे ना जितकं सोनं आहे. तर मग चांदीचे आंबे का नाही द्यायचे महाराज?
तर तुम्ही एका प्रश्नाचं उत्तर द्या की जेव्हा मांजरीला मारल्यानंतर आपला अपराध धुण्यासाठी सोन्याची मांजर दान का केली जाते? रामचंद्रांनी यज्ञामध्ये सोन्याच्या सीतेच्या जागेवर चांदीची सीता का नाही ठेवली? सांगा सांगा.
महाराज, जिथपर्यंत मांजरीचा प्रश्न आहे, मांजर तर अन्नाची रक्षक आहे. जर मांजर नसेल तर उंदीर तर संपूर्ण पीक खाऊन टाकेल. म्हणून महाराज, मांजरीला मारणाऱ्याला सोन्याची मांजर दान देण्याची शिक्षा दिल्या गेली आहे. आणि महाराज, राहिला प्रश्न सोन्याच्या आंब्याचा. आता हे कसं समजावं की या दानाचं फळ मातोश्रींपर्यंत पोहोचेल की ब्राह्मणांना हे सोन्याचे आंबे दिल्याने महाराज तुमच्या मातोश्रीला तृप्ती मिळेल की नाही हे मला माहिती नाही. आता जमिनीपासून आभाळापर्यंत फळ कसं पोहोचेल हा प्रश्न आहे.
तेनालीराम, तू खरंच मूर्ख आहेस. तुला इतकं पण माहिती नाही की आमच्या वेदांमध्ये श्राद्ध आपल्या पूर्वजांच्या आत्मशांती आणि मुक्तीसाठी करायला सांगितले आहे. मग सांग, पृथ्वीवर श्राद्ध करून त्याचे फळ आकाशापर्यंत कसे जातात? हं?
आणि जेव्हा आपण सूर्यदेवाला पाणी अर्पण करतो तर त्याचं फळ इतक्या दुरून सूर्यदेवाला कसं पोहोचतं?
आणि जेव्हा राहू सूर्यदेवाला गिळून घेतो तेव्हा आपण पृथ्वीवर कसे कसे सत्कर्म करतो, तर राहू सूर्याला कसे सोडतो कधी विचार केला यावर?
आणि कसं पृथ्वीवर देवाला खऱ्या मनाने प्रार्थना केल्यानंतर आपली प्रार्थना कशी देवापर्यंत पोहोचून जाते? पण महाराज.
तेनाली, थांब. आम्हाला राजगुरुजी आणि दुसऱ्या ब्राह्मणाचार्यांचं बोलणं बरोबर वाटतंय.
जशी आपली इच्छा महाराज.
तर ठीक आहे राजगुरुजी, जसं तुम्हाला वाटतंय तसंच होईल. कारण राजपुरोहितजी इथे उपस्थित नाही, म्हणून तुम्हीच रीतिरिवाजांची काळजी घ्याल आणि जसं तुम्हाला ठीक वाटेल तसंच तुम्ही करा.
जशी महाराजांची आज्ञा. आणि महाराज, आता आम्ही परवानगी इच्छितो.
इच्छा आहे माझारीच शेवटची इच्छा आहे.
या तेनालीने आज आमच्या तोंडचा घास पळवला होता.
जसं प्रहरींनी सांगितलं की तेनाली पण आलेला आहे, मला तेव्हाच कळलं होतं की शहाणा नक्कीच काहीतरी काडी करेल.
पण आपणही असे असे तथ्य दिले महाराजांना की त्यांना आमची गोष्ट ऐकावीच लागली.
अरे, आता जास्त प्रसन्न होऊ नका.
ते का?
उद्या जोपर्यंत सोन्याचे आंबे महाराजांच्या हातातून निघून आपल्या हातात येत नाही तोपर्यंत काहीही होऊ शकतं.
आपले तात्पर्य आहे की तेनालीराम आमचं अनिष्ट करण्याचा विचार करू शकतो.
नक्कीच असं. ज्याप्रमाणे तो महाराजांचं मन वळवण्याचा प्रयत्न करत होता त्यावरून तर मला हेच वाटतं. पण जसं महाराजांनी मला सगळं करण्याची जबाबदारी दिली तर ज्या नजरेने त्यानं माझ्याकडे पाहिलं, मला वाटलंच त्याच्या डोळ्यात नक्कीच काहीतरी खुपायला लागलंय.
कोणाच्या पोटात दुखायला लागलाय राजगुरुजी?
अरे त्या शहाण्या तेनालीच्या.
अच्छा, आता काय केलं त्यानं?
अरे हे विचार काय नाही केलं. महाराज आपल्या मातोश्रीच्या श्राद्धात या ब्राह्मणांना सोन्याच्या वस्तू देणार होते, तर आला मध्ये लागला आपलं सांगायला की सोनं दान करण्यात काय अर्थ आहे, चांदीच देऊन द्या.
अच्छा, खूपच आगाऊ आहे. महाराजांकडून स्वर्णमुद्रांचे थाळ घेत असताना तेव्हा नाही वाटत त्याला की महाराजांकडून सोन्याच्या मुद्रांऐवजी चांदीच्या मुद्रा घ्याव्या?
अजून काय, बघा कितीतरी वेळा याला स्वर्णमुद्रेचे थाळ मिळाले, आम्ही काही नाही बोललो. आणि आज महाराज जेव्हा या गरीब ब्राह्मणांना महाराज स्वर्णमुद्रा द्यायला गेले तर या शहाण्याच्या पोटात दुखायला लागलं. शहाणा लेकाचा.
काय झालं हो? खूपच रागात दिसत आहात.
हो.
का, काय झालं?
काल रात्री महाराजांच्या स्वप्नात त्यांच्या मातोश्री आल्या, तर महाराजांनी राजगुरुजींना बोलवलं आणि त्या स्वप्नाचा अर्थ विचारला.
अच्छा, तर काय म्हणाले राजगुरुजी?
हेच जे आजचे सगळेच लालची ब्राह्मण करतात.
अरे सांगा तर.
अरे राजगुरु आणि त्यांच्या साथीदारांनी महाराजांच्या मातोश्रीच्या श्राद्धात सोन्याचे आंबे दान करण्याचे सांगितले.
सोन्याचे आंबे? तर?
अरे हेच तर मी म्हटलं. पण राजगुरु आणि त्यांच्या साथीदारांनी महाराजांना म्हटलं की त्यांच्या आईला आंबे आवडत होते आणि आजकाल आंब्याचा काळ नाही आहे, म्हणून सोन्याचे आंबे दिले जावे. पण मी या पाखंडी आणि लालची ब्राह्मणांना इतक्या आरामात हे आंबे पचवू देणार नाही.
तेनालीराम, तेनालीराम, बगरगा तेनालीरामं. तेनालीराम, तेनालीराम, बघा बघा तेनालीराम. तेनालीराम, तेनालीराम, बघा बघा तेनालीराम. तेनालीराम, तेनालीराम, बघा बघा तेनालीराम.